का रे बाबा, दोन हजार तेवीस बी चालला ना दोन हजार चोवीस येऊन राहिला, पर आमची हालत जिथल्या तिथेच. वावरी जा तिकडून ये, बैलाले पाणी पाज, हा कर तो कर, बटे एखाद तरी पार्टीसाठी विचारून नाही राहिले आहेत का पार्टी करून भाऊ थर्टी फर्स्टची म्हणून? या वर्षी तर पार्टी करूनच, पण कोणी विचारत नाही बटे. दारू एके दारू बैठक झाली चोरू, दारू दोन ग्लास मजा येईल खास, दारू त्रिक वाईन वाटे कसे फाईन, दारू चौक बियर टाका पुढचा गियर, दारू पंचे रम विसरून जाऊ गम, दारू सक ब्रांडी हाना चिकन हांडी, दारू साते विस्की कॉकटेल असते रिस्की, दारू अठ्ठे बेवडा चकना सेव चिवडा, दारू नवे बायको असते अगदी सायको, दारू पिऊन गेलात तर बायको पुढे मेलात. का वारकू, का झाला? मनातल्या मनात हसून राहिलास, बडा खुश दिसून राहिलास ना. का काका, थर्टी फर्स्टचा वार तर थंडाच थंडा आहे ना, कोटी खुश दिसून राहिला होता? अगा तर जमव ना एखाद पार्टी, पार्टी जमव ना. मागच्या वर्षीपासून काही पार्टी नाही झाली आहे, एखाद पार्टी करून ना. हो, पर पार्टीचं नाव घेतलं तर माझी बायको तर अशी छाय छाय कुदते बाबा. अगं तर पार्टी आहे म्हणून सांगावंच काय घरी, सांगावंच नाही घरी पार्टी आहे म्हणून, चुपचाप करून आपण पार्टी. हो पण काका, आपल्या दोघांतच कशी पार्टी जमत का? अजून पाहिजे ना चार पाच जण, तेव्हाच तर पार्टीची मजा येईल का नाही? अगं हो, तुझ्या बी म्हणणं बरोबर आहे, दोघं जणात का करून का पार्टी? चल ती आता त्या सॅमराव बिमरावले विचारून येते का त्या पार्टीत. हो पण काका, कोणीले कानोकान खबर नाही लागले पाहिजे, नाही तर घरी माहीत गीत झालं ना तांडवच होईल. अगं तर कोण कोणाले सांगते, तुझी माझी गोष्ट अंदरच्या अंदर ठेवून न करून चुपचाप पार्टी. चल ना तर मग आता संगी जमा करावं लागेल का नाही? संगी जमा करून पार्टीसाठी झाला का तुझ्या बैलाले पाणी पाजून? आता मी चौकात येतच होतो, चला चौकात जाऊन. इले का झोमला रे, अधिक अधिक ठेलून राहिली आहे मला तर. हो मस्त रे, हो हो. बापा तुम्ही दोघेचे दोघे इकडे कसे काय आले तर? का शांताराम भाऊ? काही नाही का, मी का म्हणत होतो थर्टी फर्स्टची पार्टी करून. अगा पर बायको घरी थर्टी फर्स्ट म्हणून म्हणे ना, चांगला गुलाबजामुन गिलाबजामुन बनवून म्हणे. का गा तू बी राहिलास गावठीच्या गावठीच. का शहरातले लोक कसे पार्टी करतात तसे आपण पार्टी करून म्हणलो, मस्त जमवून म्हणत होतो. अगा पण बायको चिल्लवल ना घरी, तिले सांगावंच कायले म्हणतो, तिले सांगावंच नाही. अना मग सकाळी तिले मालूम झाला म्हणजे अगं ते का करेल ते, थोडीशी चिल्लवल, आदळापट करल, भांडे फेकल, पर आपली रातची मजा काही येवाची आहे का मग? तुले तर माहित आहे, मागच्या वर्षी आपण पार्टी केली होतून तर तिनं कशी मला घराच्या बाहेर काढलं होतं, रातभर येऊ नाही दिलं होतं.
अगं तर तू बी बडा बयाडवानाचा आहेस. रातभर तिनं बाहेर ठेवलं तर तू आमच्या घरी झोपलास, तसाच ह्या वर्षी बी झोपजो. मग काही येऊ नाही दिलं का तिनं घरात? येऊ दिलं ना, थोडाशी करला दडापट तर मजा येईल ना मस्त. हो ते तर बराबर आहे, पर पार्टी कोठी ठेवायची म्हणलो? पार्टी कोठी ठेवून ये जगा तर पाहिजे का नाही साजरी? थंडीचे दिवस आहेत. बाबा मला सोडून दिल्या ना, पार्टीच्या गोष्टी चालू आहेत ना तुमच्या, कोठी पार्टी करून राहिल्या तर? अगं तर आता पार्टीच्या गोष्टीच चालू आहेत, कोठी करायचं आता ठैरावालेच आहे ना. तो तुमचा कोठा आहे ना तसाच खाली बाहेर, त्याच्यात करून का? तो तर एक नंबरच काम होईल. माझ्या कोठ्याच्या जवळ वाडी बी आहे ना, विहीर बी आहे ना, पाण्याची बी सोय आहे ना, लाईटची बी सोय आहे, तिकडेच करून बटाले. हो पर मी म्हणतो घरी का सांगावाचा बायकोले? तू बी बयाडच आहेस का? बायकोले सांगावाचा का शांताराम भाऊन फोन केला होता न, जरुरी काम आहे म्हणे, तर येतो असं सांगावाचा. एकामेकानं बोलवलं म्हणून नाव सांगावाचा फोनवर, झाला पार्टी झाली. कोणा पाहिलं दुसऱ्या दिवशीची दुसऱ्या दिवशी पाहून बायको किती बोंबलल, बोंबलून बोंबलून उगीच राहील. वारकू तुझ्या घरी कोंबड्या आहेत ना का? आहेत ना शांताराम भाऊ, मोठे मोठे कोंबडे आहेत. हा तर पैसे जे बी जमा होतील ते करून घेऊन तू आपल्या घरून चार किलोचा कोंबडा आण. अगा चार किलोचे तर नसेत. अगा दोन दोन किलोचे दोन, मी मसाल्याचा बंदोबस्त करतो. मी बरोबर पोळ्या पाडायचा लावून घेतो. ठीक आहे तर मग ठरला, तसा फोनवरून आपण संपर्कातच राहून म्हणा. ठरला आता थर्टी फर्स्ट ची पार्टी जोरदार होऊ दे. हा बेटा शांतीलाल कोठी गेला आता? मंगांपासून इंतजाम करायला गेला आहे, येवालेच आहे. आता हे भाजी बी शिजली समजा, पोळ्या तर आपण घरूनच आणून. हा कुठे गेला तर? हा पहा माझा इंतजाम शांताराम भाऊ, रामदास भाऊ, गोविंद, पहा माझा इंतजाम केलो का नाही जबरदस्त. अबे शांतीलाल, तू फक्त नावाचा शांतीलाल आहेस, नाही तर बवाल आहेस बवाल बाप्पा. तुला पाहूनच चढून राहिली आहे. चाहे खर्चा कितना भी लगे, नाच बंगले पे होगा, असा आहे आपला. <laughs> का सांगू शांताराम भाऊ, आता हे आणावले गेलो होतो ना तर तिकडे सबजणी दिसल्या मला. शांता वहिनी, शारदा वहिनी, सब जणी होत्या एकाच ठिकाणी आणि खुसूर पुसूर खुसूर पुसूर करत होत्या.
का सांगतेस का शांतीलाल, बाया एका जागी होत्या का? आमच्यातली शांताबी होती का? का म्हणत होती, काही ऐकलंस का? मले तर भेवच लागते बाबा, तिच्या बडा भेव लागते, अशी वाघिणीसारखी भस्कन अंगावर धावते.
मी का म्हणतो, भात बी झाला ना, पोळ्या बी आयत्याच आहेत, भाजी बी आता शिजलीच, तर लवकर आपला कार्यक्रम निपटवून घेऊन आणि लवकर आपापल्या घरी जाऊन, नाही तर आपली काही खैर नसे. उद्या पुरा न्यू इयरच निघते. हो हो घाई करा, नाही तर बस आपली थर्टी फर्स्टची पार्टी येतल्या अतीच राहील.
बापा हाच होय का तुमचा शिवलालचा पाय तुटला तर जातो पावाले म्हणून निघाल्या आणि इकडे मस्त पार्टी चालू आहे.
अहो तर तुझ्या बापाच्या पैशानं पार्टी करून राहिलो का आपल्या पैशानं पार्टी करून राहिलो? तुझ्या बापाने दिलं होतं ना कमवून का तुला दिली होतीस कमवून? हा.
वा रे वा, मी ना गुलाबजामुन बनवून ठेवलं घरी ना तुम्ही याल म्हणून पाटोडीची भाजी बनवलो आणि तुम्ही मस्त इकडे पार्टी करून राहिल्या. हा खूपच अंगात आली का दारू तुमच्या? बापनं साप काढून राहिल्या माझ्या तर.
अहो जा ना जा, अशी ऑर्डर मारून राहिलीस का जशी काही तूच मला कमवून चालतेस.
घरी नाही खावाले ना बायको गेला पावाले अशी गोष्ट आहे तुमची. एका दिवशी भेटली दारू तर खूप ढोसता खूप ढोसता आणि मग नांगासारखे डोलता.
तुम्ही बी या इकडे जरा या. शांताराम भाऊच्या पोटात दुखते म्हणून जातो म्हणल्या मले आणि इकडे आल्या तुम्ही पार्टी करायला.
अहो नाही ना नाही, कुठे गेला पार्टी? आम्ही सेकत होता, हात सेकत होता थर्टी फर्स्ट मध्ये.
वारे वार लबर चट्टू तिकडे ताट्या फेकल्या आहेत आणि गंज बर्तन आणि सब दिसून राहिला आहे चकना चुकना आणि मले बुद्धू बनवून राहिले तुम्ही.
तुम्ही जा ना घरी शांता, तुमच्या बाई लोकांच्या इथे काम नसे, जा तुम्ही घरी जा.
काहून घरी जाईन? चला घरी लवकर, वा तिकडे.
नाही हो घरी जा, इकडे झोपतो मस्त गरम गरम मध्ये.
ऐका नाही का तुम्ही? वा म्हणलो ना इकडे, निघा घरी निघा.
मुझे पीने का शौक नहीं.
अरे राम राम राम, का तोंडाले वास सुटली रे बाबा. तुम्ही बी होता का नाही घरी?
होतो ना मी ना थोडीशीच घेतलं, थोडीशी याय ना जबरदस्ती ना पाजला मले.
हो तुमच्या तोंडात टाकला असतील काही ना, तोंडात टाकला असतील का पे भाऊ पे भाऊ म्हणून.
तुला तर माहित आहे ना मी काही बेत नाही म्हणून. थोडीशी थोडीशी घेऊन घेतलं लाईट मध्ये. नवीन वर्ष आहे ना वा, थर्टी फर्स्ट आहे, थर्टी फर्स्ट.
चला घरी.
अहो थांब ना थांब ना.
आणि तुम्ही लेकरा वासरायले घरी सोडल्या ना इकडे एकटे पार्टी करायला आल्या, तुम्हाला समजते का नाही? आ?
अहो तुमच्यासाठी मी तर घरी पनीर पनीर आणून दिलो ना, आणि गुलाबजामुन बनवत होतीस ना तू, तर बनवलीस ना, खाल्लीस नाही का? होते आता थर्टी फर्स्टची पार्टी आमच्या माणसा माणसाची.
पा पा कसे तोंड उचलून म्हणतात माणसा माणसाची पार्टी होते. हा का नवीन वर्ष आहे? नवीन वर्ष तर आपला चैत्र महिन्यात सुरू होते नव वर्ष, तो बी माता दुर्गाच्या आराधनेनं होते चैत्र नवरात्र म्हणून. हा का इंग्रजी वर्ष धरून बसल्या आणि मारी ती धिंगाणा घालून राहिल्या. हे काही नवीन वर्षाची सुरुवात होय? अशी दारू पाण्यानं सुरुवात करतात का चांगल्या देवीच्या आराधनेनं चालू करतात? आपले मराठी नववर्ष नाही आहे का चैत्र नववर्ष, तो मातेच्या आराधनेनं सुरू होते चैत्र नवरात्रनं. तुम्हाला समजते का नाही काही?
समजलो ना शांता, समजलो समजलो मी. आता समोरच्या वर्षापासून नाही करावची पार्टी. हा ना, दारूले हात बी नाही लावू. तुझी शपथ, तुझी शपथ.
कितीकदा शपथ खाऊन झाली ना कितीकदा दारू सोडून झाली, पण तुमची दारू काही सुटते का?
कर शांता, करीच हो.
चला तर माझ्या बहिणींना भाऊ, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपला मराठी नववर्ष चैत्र नवरात्रापासून सुरू होते आणि चांगला सुरू होते, म्हणून ही अशी दारूची पार्टी उडवून काही नवीन वर्षाची सुरुवात करू नका. आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Happy new year.